Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांचा बारा डिसेंबर रोजी वाढदिवस अ, वाढदिवसाचं औचित्य साधून आरोग्य शिबिर शनिवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी प्रादेशिक सामाजिक न्याय सरचिटणीस कामराज जांभळे यांनी डी वाय पाटील हॉस्पिटल नवी मुंबई यांच्या विद्यमाने आरोग्य शिबिर पनवेल महानगरपालिका वॉर्ड क्रमांक सतरा अभ्युदय बँक समोर नवीन पनवेल येथे संपन्न केले. या शिबिराचा अनेक गोरगरीब गरजूंनी लाभ घेतला. यावेळी उपस्थित महाविकास आघाडीचे मान्यवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पनवेल जिल्हाध्यक्ष सतीश पाटील, काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, त्याचबरोबर माजी नगरसेविका शशिकला सिंग, महाराष्ट्र प्रदेश युवा काँग्रेस सचिव आदित्य जाणलकर, पंचायत समिती सदस्य नामदेव पाटील, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष सनी फडके, प्रदीप म्हात्रे, विजय कुलकर्णी, शंकर शेडगे आदी मान्यवर उपस्थित होते.
ते काल अ, शरदचंद्रजी पवार साहेब, मी कामराज नारायण जांभळे, सामाजिक न्याय महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आहे. काल पवार साहेबांचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या सामाजिक न्याय विभागाच्या तर्फे आम्ही इकडे एक अ, शिबिर आयोजित केलं. त्या शिबिरामध्ये अ, अभ्युदय बँकेच्या समोर एक शिबिर आयोजित केलं होतं आणि त्या शिबिरासाठी डी वाय पाटील हॉस्पिटलमधून एक पंधरा डॉक्टर बोलवले होते. वेगवेगळ्या याचे स्किन स्पेशलिस्ट होते, दोन अ, अ, नाक कान घसा तज्ज्ञ, अशा अनेक सर्जरी करणाऱ्या डॉक्टरांनी चेकअप केली आणि बरेचशा पेशंट लोकांना अ, काचबिंदू होता, अ, डोळ्याचे आजार होते. ते डोळ्याचे ऑपरेशन करण्यासाठी त्यांना डी वाय पाटीलमध्ये आपण अ, दोन चार दिवसानंतर त्याची सर्जरी करण्यात येणार आहे. अशा प्रकारे आम्ही एक अ, एक समाजाच्या एक वाढदिवस, पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तो एक उपक्रम आम्ही राबवलेला आहे. आज आमचा राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे हा उपक्रम राबवला होता आणि त्या उपक्रमाला आमचे जिल्हा अध्यक्ष सतीश पवार साहेब सुद्धा, सतीश सतीश पाटील सुद्धा उपस्थित राहिले होते. अनेक मान्यवर इथे आमच्या महाविकास आघाडीचे नेते सुद्धा इथे आले होते. सु- सुभाष प- पाटील आले होते, अ, काँग्रेस अ, पार्टीचे. असे अनेक मान्यवर येऊन त्यांनी हे करून अ, ह्या अ, शिबिराचा लाभ लाभ घ्यावा त्यासाठी त्यांनी मी हा कार्यक्रम राबवलेला आहे.
शिबिराला भेट दिली. या शिबिरामध्ये किती नागरिकांनी अ, याचा लाभ घेतला?
इथे ग- प- पाचशे सत्तावीस लोकांनी या गा- कार्यक्रमामध्ये अ, ग- गरीब गरजू लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे.
अजून काय बोलायचं आहे?